नागपूरच्या सक्करधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. प्रेमाच्या जाळ्यात ओढून एका तरुणीचे अश्लील फोटोज आणि व्हिडिओज तयार करून ते व्हायरल करायची धमकी देत वारंवार शोषण केल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. या घटनेमध्ये आरोपीने पीडितेचे फोटोज व्हायरल केल्याचंही समोर आलेलं आहे. या संपूर्ण प्रकाराची जेव्हा तक्रार करण्यात आली तेव्हा पोलिसांनी तत्परता दाखवत अवघ्या अर्ध्या तासात त्या आरोपीला जे आहे ते अटक केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद पोरे यांच्याकडून.
अ, माननीय पोलीस आयुक्त सर अ, नागपूर शहर यांनी जे ऑपरेशन शक्ती अ, हा जो प्रोग्राम राबवला आहे तो आमच्या पूर्ण आयुक्तालयात राबवला जातो आहे. त्या अनुषंगाने ज्या महिला आहेत आणि खास करून अ, महिलांचं तर आहेच, पण खास करून ज्या अल्पवयीन मु- मुली वगैरे आहेत यांच्यावरती जे अ, अतिप्रसंग होतात किंवा त्यांच्या बाबतीत एखादी जी घटना घडते त्या अनुषंगाने आम्ही तातडीने म्हणजे अत्यंत तातडीने आम्ही त्याच्यावरती कारवाई करतोय. अशाच प्रकारची घटना एक दोन दिवसापूर्वी अ, सक्करदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अ, मुलगी आहे चौदा वर्षीय, अ, त्या मुलीच्या बाबतीत अ, त्या मुलाने ते तिला वेगवेगळ्या गोष्टीबद्दल आमिष दाखवून किंवा तिच्याशी जवळीकता वाढवून प्रेमसंबंध निर्माण करून अ, तिच्यासोबत जे अश्लील अ, जे कृत्य केलं त्या संदर्भाने त्याने तिचे फोटोज वगैरे काढले आणि ते इंस्टाग्रामवरती तिला पाठवले आणि व्हायरल केले. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ सदर ठिकाणी आम्ही स्वतः मी स्वतः तसेच स्टाफ जाऊन सदर महिलेची आम्ही तक्रार, तिच्या आईची वगैरे तक्रार दाखल करून घेऊन सदर मुलाला आम्ही तात्काळ सदर एका अर्ध्या तासामध्ये आम्ही त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्यावरती आता पी सी आर घेऊन त्याच्यावर पुढील अ, तपास चालू आहे.